नमस्कार मित्रांनो, आपला 5HP solar pump हा फिटिंग झाला आहे. तुम्ही बघू शकता सोलर पंपाचा आता मोटर प्रेशर कशी मारत आहे ते. मित्रांनो, दुपारचे 11:30 12 झाले आहे, तर 5HP सोलरचं हे प्रेशर बरोबर आहे का ते बघा तुम्ही. आपल्याला वेंडरकडून पार्थ कंपनीची सोलर पंप मंजूर झाला होता, त्या पंपाची फिटिंग झाली आहे, सोलर फिटिंग झाली आहे आपली. तर 5 HPचं सोलर पंप आपला फिट झाला आहे. तर आपल्या विहिरीत आपण ती मोटर टाकली सोलरची. तर हा जो पिवळा दोर दिसत आहे, ह्या पिवळा दोराला मोटर फिट आहे व त्याच दोराला पाईप पण बांधलेला आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, हे आपलं पार्थ कंपनीचं कंट्रोलर आहे सोलर पंपचं. माझ्या माहितीप्रमाणे आमच्या भागात तर ही पार्थ कंपनी नवीनच आहे. तर बघू आता, पंपाचा प्रेशर तर खूप चांगला आहे, पण आता कंपनीची सर्व्हिस कशी असते ती पण बघू आता, की फिटिंग झाल्यानंतर सर्व्हिसला प्रतिनिधी येतात का नाही येतात सोलर पंपसाठी, त्याचा पण एक आपण बघू. 6 महिन्यात वर्षभरात त्याचा पण एक व्हिडिओ टाकेल मी की पार्थ कंपनीचा अनुभव कसा आला ते पार्थ सोलरचा. पण मित्रांनो, सोलर पंपचं प्रेशर तुम्हाला योग्य वाटतं का ते मला सांगा जरूर.